मागच्या वर्षी ज्यांनी तुम्हाला चला हवा येऊ द्याच्या स्टेजवर बोलवलं, महाराष्ट्रामध्ये तुमचं सगळं आधार तिथं गेलं आणि अनेक लोकांचे हात पुढे आले, ते देव माणसं या ठिकाणी आलेले आहे, त्यांचं धन्यवादच्या टाळ्यानं स्वागत करा. आम्ही 8 वर्षापूर्वी आपण टीव्हीला बघितलं होतं, ज्यांनी शेतकऱ्याचा रोल केला. साहेब, हेच शेतकऱ्यांची मुलं, ते 27 जिल्ह्याचे मुलं आहे की ज्यांच्या वडिलांनी गळफास घेतला. आणि म्हणून आम्ही पंढरीच्या वारीमध्ये चालत असताना, कुठेही जात असताना 90% वारकरी शेतकरी आहे आणि त्या शेतकऱ्यांना आम्ही संदेश देतो, आमच्या वडिलांनी जी चूक केली ती चूक तुम्ही करू नका. आणि म्हणून तुम्ही 8 वर्षाच्या टीव्हीला तुमचं बघितलं होतं, तुम्ही शेतकऱ्याचा रोल केला आणि कदम साहेबांनी तुम्हाला सांगितलं, अरे तुला जर जास्त पैसे भेटत असेल तर तू आताच गळफास घेतली का, हा रोल तुम्ही तिथे केला होता. आणि म्हणून आमचे मुलं देखील तेच नाटक आज तुमच्यासमोर सादर करणार.